हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lynched. Lynched हा लिंचचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. लिंच्डचा मराठीत अर्थ एखाद्या व्यक्तीला गृहीत गुन्ह्याकरिता जमावाने कायदेशीर चौकशीशिवाय फासावर चढवणे होत आहे. लिंच्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, In real danger of being lynched, he was evacuated by police. दुसरा वाक्य आहे, Seventy six men and women had been lynched. तिसरा वाक्य आहे, A man was lynched in the city. चौथा वाक्य आहे, At one point he was in danger of being lynched.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.